नमस्कार मंडळी, आपल्या बऱ्याच जणांना पडणारा हा प्रश्न असतो की मृत्यूनंतर आत्मा नक्की कुणाला शोधतो, आई, मुले किंवा मग पती पत्नी. मंडळी, माणूस मेल्यानंतर आत्मा पुन्हा आपल्या घरी परत येतो का? हा प्रश्न जितका साधा वाटतो तितकाच तो गूढ आणि खोल अर्थाने भरलेला आहे. garuda puran हा एक दिव्य ग्रंथ आहे जो मृत्यूनंतर आत्म्याच्या अदृश्य आणि अनभिज्ञ प्रवासाचं रहस्य उघडतो. या ग्रंथानुसार आत्मा मृत्यूनंतर नक्की कुठं जातो, ती आपल्या प्रियजनांना पाहते का, हे सर्व आत्म्याचे संस्कार, तिच्या इच्छा आणि मृत्यूसमयीची मानसिक आणि आध्यात्मिक अवस्था यावर अवलंबून असते. या रहस्यमय कथेमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मृत्यूच्या क्षणी आत्म्यासोबत कोणकोणत्या अलौकिक घटना घडत असतात, शरीर मृत्यूला कसं स्वीकारतं आणि कोणते सूक्ष्म संकेत दिसायला लागतात, आत्मा शरीरातून कधी बाहेर पडते आणि तिला हे कळतच नाही की आता शरीरापासून वेगळी झाली आहे. कुटुंबातील विलाप, शोक आणि विरहाची वेदना आत्म्याच्या चेतन मनावर काय प्रभाव टाकते, हे सर्व समजून घेणे ही केवळ माहिती नाही तर आत्मचेतनेची सुरुवात आहे. मंडळी, पुढे जाण्यापूर्वी या दिव्य प्रवासाचा सन्मान म्हणून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण, जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला सुरुवात करूया. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की हिंदू धर्मामध्ये एकूण अठरा महापुराण आहेत आणि त्यापैकी एक विशेष ग्रंथ म्हणजे garuda puran. हा ग्रंथ केवळ मृत्यूनंतर आत्म्याच्या रहस्यमय प्रवासाचं वर्णन करतो असं नाही, तर आत्म्याची अंतहीन वेदना, तिची दित्य दिव्यता आणि कर्मांचे परिणामही उलगडून दाखवतो. या ग्रंथात सुमारे एकोणीस हजार श्लोकांच्या माध्यमातून भगवान श्री विष्णूंनी आपल्या वाहन गरुडाला ते परमरहस्य सांगितलेलं आहे, जे आत्म्याच्या मृत्यूनंतरच्या अवस्थांवर प्रकाश टाकतं. प्राचीन मान्यतेनुसार गरुड पुराणाचे श्रवण केवळ मृत आत्म्याला शांती आणि मोक्ष प्राप्त करून देत नाही, तर त्या आत्म्याच्या कुटुंबियांनाही एक आध्यात्मिक जागृती, मानसिक समतोल आणि एक गूढ अनुभूती प्राप्त होते. या ग्रंथात सांगितलं आहे की मृत्यूच्या काही काळ आधी माणसाला काही सूक्ष्म संकेत जाणवू लागतात, जसं एखादी दिव्य शक्ती त्याला हाक मारत असते, पूर्वजांचे दर्शन होणे किंवा मग एखाद्या अनामिक शांततेचा अनुभव येणे. शरीर हळूहळू शिथिल होऊ लागतं. थंडी सर्वप्रथम पायांपासून सुरू होते आणि हळूहळू ती डोक्यापर्यंत पोहोचते. श्वासोच्छवासाचा वेगही असामान्य होतो, कधी जलद कधी मंद. काही वेळा मृत्यूच्या अगदी काही क्षण आधी त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर एक अलौकिक तेज दिसून येतं, जणू काही आत्मा पूर्णपणे दिव्यता अनुभवत असते. जेव्हा जीवनाची ज्योत विझते तेव्हा आत्मा ऊर्जेच्या त्या अंतिम लहरीतून बाहेर येतो, पण त्याला हे कळत नाही की तो आता शरीरापासून वेगळा झाला आहे.
ज्यांचे शुभ कर्म असतात, जास्त असतात, त्यांची आत्मा सहजतेने शरीर सोडते. पण ज्यांच्या पापांचे प्रमाण जास्त असते त्यांच्यासाठी हा क्षण खूपच दुःखदायक आणि क्लेशदायक ठरतो. आत्मा बाहेर पडल्यावर शरीर शांत आणि थंड होऊन जातं, पण आत्मा भ्रमित अवस्थेत असतो. तो म्हणतो, मी जिवंत आहे, पण कोणी मला का बघत नाहीये? तो आपल्याच आप्तस्वकीयांना पाहतो, त्यांच्याशी बोलतो सुद्धा, पण त्याचा आवाज शून्यात विरून जातो. त्याला वाटतं जणू काही स्वप्न बघत आहे, पण ते स्वप्न नसतं, तर त्याच्या चेतनेची एक नवीन अवस्था असते. जेव्हा घरात रडण्याचा, हंबरडा फोडल्याचा आवाज घुमतो, तेव्हा आत्मा ते थांबवायला सुद्धा बघतो. ती सांगू पाहते, मी इथेच आहे, पण तो बोलू शकत नाही. तो फक्त हवेच्या लाटांमध्ये थरथरतो. काही आत्मा अस्वस्थ होतात, वेदनांमध्ये तडफडतात आणि त्यामुळे हवेमध्ये हलू लागतात, दरवाजे आपटू लागतात आणि त्या आत्मा स्वप्नात येऊन आप्तजनांना दिसू लागतात. हे दृश्य केवळ एक पौराणिक कल्पना नाही आहे बरं का, तर आपल्या संस्कृतीतील मृत्यूनंतरच्या प्रवासावरची एक गंभीर आणि आत्मचिंतनास प्रवृत्त करणारी आध्यात्मिक समज आहे. एक संदेश घेऊन आत्मा आशेने येते की तिला शांती मिळावी. हा रहस्य फक्त मृत्यूचा नाही, तर जीवनाच्या गूढ आणि खोल अर्थाचा संकेत देणारा आहे. चला तर मग आता जाणून घेऊया यमदूत कधी आणि कसे येतात. मृत्यूच्या काही वेळानंतर आत्मा एक वेगळी हालचाल अनुभवतो. त्याला अचानक जाणवू लागतं की काही अदृश्य, सामान्य दृष्टीला न दिसणाऱ्या शक्ती त्याच्या आसपास येत आहेत. जर आत्मा पुण्यवान असेल तर दिव्य तेजाने भरलेले देवदूत त्याला सन्मानपूर्वकच स्वर्गाकडे नेण्यास येतात. पण जर तिचे कर्म अंधारमय, पापांनी भरलेले असतील तर मग भयंकर यमदूत येतात. ते आत्म्याला पकडून तिच्या भय आणि किंकाळ्यांनी भरलेल्या अवस्थेत नरकाच्या दिशेने घेऊन जातात. पण ही यात्रा इथंच संपत नाही. सर्वप्रथम आत्म्याला तिच्या संपूर्ण आयुष्याचा आरसासुद्धा दाखवला जातो. प्रत्येक पुण्यकर्म तिच्या चेतनेत समाधान आणि प्रकाशाची ज्योत पेटवतो, तर प्रत्येक पापकर्म तिला भीती आणि पश्चातापाने व्यापून टाकतो. यमदूत हळूच सांगतात, आता तुझा या लोकातील वेळ संपला आहे. मंडळी, आता जाणून घेऊया तो गूढ काळ जो आत्मा मृत्यूनंतरच्या तेरा दिवसांपर्यंत अनुभवत असतो. garuda puran असं सांगतं की मृत्यूनंतर आत्मा अजून तेरा दिवस या लोकातच राहतो, पण ती स्थिती सामान्य नसते. तो एक गूढ आणि अदृश्य प्रवासाचा प्रारंभ असतो. पहिले तीन दिवस हे भ्रम, मोह आणि अज्ञानाचे दिवस असतात. आत्मा आपल्या मृत्यूला स्वीकारतच नाही. ती आपल्या घरातच भटकत राहते, आपल्या प्रियजनांशी बोलायचा प्रयत्न करते, पण तिचा आवाज कोणालाच ऐकू येत नाही.
जर मृत्यू वेदनादायक, दुःखद किंवा हिंसक असेल तर आत्मा अस्वस्थतेने, वेदनांनी आणि गोंधळाने भरून जाते. चौथ्या ते दहाव्या दिवशी आत्म्याला हळूहळू सत्याची जाणीव होऊ लागते. तिला समजतं की आता ती शरीराचा भाग राहिलेली नाहीये. जर कुटुंबाने धार्मिक विधी नियमांनुसार क्रिया केल्या असतील तर आत्म्याला थोडा आराम मिळतो. पण ज्या आत्म्याच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात त्या अशांत आणि अस्थिर राहतात. अकराव्या ते तेराव्या दिवशी, अकरावा, बारावा आणि तेरावा दिवस आत्म्याच्या निरोपाचा काळ येतो. त्यावेळी पिंडदान आणि श्रद् श्राद्धाच्या कर्मांमुळे आत्म्याला पुढील लोकांचे दरवाजे उघडतात. ज्या व्यक्तीने जीवनात धर्म आणि पुण्य कमावलेले असतं त्याला देवदूत स्वर्गाकडे घेऊन जातात, पण ज्याच्यावरती पापांचं ओझं असतं याला यमदूत नरकात घेऊन जातात. आता पाहूया आत्मा संकेत कसे देतो. जेव्हा एखादी आत्मा मोहात अडकलेली असते तेव्हा ती अनेक रहस्यमय संकेत देते, जसं की स्वप्नात येणं, घरात अचानक अदृश्य सुगंध पसरवणं, दिवे आपोआप लागणं किंवा विझणं, अचानक थंड वाऱ्याचा झोत जाणवणं, हे सर्व आत्म्याची मौन हाक असू शकते. garuda puran सांगतं की मृत्यूनंतर आत्मा स्थूल शरीर सोडतो, पण त्याची चेतना टिकून राहते. ती बघू शकते, ऐकू शकते, पण बोलू शकत नाही, कारण तिच्याकडे ध्वनी निर्माण करणारे शारीरिक अवयव उरत नाहीत. पण जेव्हा भावना तीव्र असतात तेव्हा आत्मा न बोलता संवाद साध साधते. कधी ती स्वप्नांमध्ये येते, कधी कोणता दिव्य सुगंध जाणवतो, कधी घरातील उपकरणे आपोआप बंद किंवा सुरू होतात. हे सर्व आत्म्यांचे मौन संकेत असतात. मोक्षप्राप्त आत्मा परमात्म्यात विलीन होते आणि पुन्हा परत येत नाही. जी आत्मा स्वर्ग किंवा नरकात जाते ती आपल्या कर्मांचं फळ भोगते आणि पृथ्वीवरील व्यवहारात सहभागी होत नाही. मात्र ज्या आत्म्याच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात त्या आत्मा भरकटतच राहतात पृथ्वीवरती. त्या कधीकधी संकेत देऊन मदतीची अपेक्षा करतात. garuda puran सांगतं की आपले पूर्वज पितृलोकात वास करतात आणि जेव्हा त्यांच्या वंशजांकडून श्रद्धेने तर्पण किंवा श्राद्ध केलं जातं तेव्हा ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. जर कुटुंबावर एखादं संकट येणार असेल तर पितरांची आत्मा काही संकेत देतात, कधी कधी स्वप्नात, कधी अंतर्मनातून. जर एखादी दिवंगत आत्मा पुन्हा पुन्हा स्वप्नात येत असेल तर समजा ती आपल्याला काही संदेश द्यायचा प्रयत्न करत आहे. गरुड पुराणानुसार हे स्वप्न केवळ योगायोग नसतो, तर हे एक सूक्ष्म संदेश असतो. अनेक लोक सांगतात की ते अचानक एखाद्या अपघातातून वाचले किंवा त्यांना वाटले की एखादी अदृश्य शक्ती त्यांच्यासोबत आहे. ती शक्ती कदाचित आपल्या पूर्वजांची आत्मा असते, जी संकट काळामध्ये आपली रक्षा करते. जेव्हा घरामध्ये श्राद्ध, पिंडदान किंवा मग धार्मिक पठण होतं तेव्हा आत्मा प्रसन्न होतात आणि त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी कुटुंबाला मानसिक शांती, सुरक्षा आणि समृद्धी प्रदान करते. आत्मा कधी स्वप्नात, कधी विचारांमध्ये तर कधी अभ्यासाच्या माध्यमातून आपले निर्णय प्रभावित करतात. हा एक सूक्ष्म संवाद असतो ज्यात प्रेम, इशारा आणि आशीर्वाद लपलेले असतात. आत्म्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण दरवर्षी श्रद् श्राद्ध आणि पिंडदान करणं आवश्यक असतं. garuda puran, पितृस्तोत्र, महामृत्युंजय मंत्र यांचा पाठ करा आणि गरजूंना अन्नदान आणि दान द्या. यामुळे पितृ आत्मा प्रसन्न होतात आणि कुटुंबाचं रक्षण करतात. पण ज्या आत्मा अपूर्ण इच्छांमध्ये अडकलेल्या असतात त्या कधी कधी अडथळा बनू शकतात. त्यांना शांती मिळवून देण्यासाठी विशेष पूजा, दान आणि मंत्रजप आवश्यक असतो. मंडळी, कधी तुम्हाला असं वाटलं आहे का की जेव्हा तुमचे आयुष्य डगमगत असते तेव्हा एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला मार्ग दाखवत दाखवत असते? ती शक्ती कधी तुमच्या पूर्वजांची आत्मा असते, कधी ईश्वराचा संकेत आणि कधी तुमच्या पुण्यकर्मांची छायासुद्धा असते. जर तुम्हाला अशा अनुभूती कधी आली असेल तर कृपया कमेंटमध्ये जरूर लिहा. मंडळी, चला आता जाणून घेऊया की मृत्यूनंतर आत्मा नक्की कुणाचा शोध घेत असते? आईचा, आपल्या मुलांचा, मुलींचा किंवा मग पतीपत्नीचा? हा प्रश्न जितका भावनिक आहे तितकाच खोलही आहे. याचं उत्तर आपल्याला garuda puran, ब्रह्मवर्त पुराण आणि आत्मजागृतीशी संबंधित संत वचनांमध्ये सापडतं. आत्मा कुणाचा शोध घेते? एक आत्मा मृत्यूनंतर सर्वात आधी त्या नात्याचा शोध घेते ज्या नात्याशी तिचा सर्वाधिक मोह, प्रेम किंवा मग अधुरी भावना जोडलेली असते. जर आईबद्दल खूप मोह, सेवा, चिंता किंवा मग अपूर्ण भावना राहिल्या असतील तर आत्मा आईचाच शोध घेते. जर मुलांप्रती अपूर्ण प्रेम, काळजी आणि किंवा मग कोमल भावना असतील तर आत्मा मुलांच्या आजूबाजूला भटकते. आणि जर पती पत्नींमध्ये खूप गहिरं प्रेम, अपूर्ण सहवास किंवा मग प्रचंड ओढ राहिलेली असेल तर आत्मा त्या जीवनसाथीचा शोध घेते. आत्मा नात्याच्या नावाने नव्हे तर भावनेने ओढली जाते. मृत्यूनंतर आत्म्याला कोणतंही नाव, पद किंवा ओळख नसतं. ती केवळ एक भावना असते, एक ऊर्जा स्वरूप असतं. ती त्या व्यक्तीकडेच खेचली जाते जिच्याशी तिचा सर्वात मोठा संकल्प, मोह अथवा अधुरी भावना जोडलेली असते. garuda puran काय सांगतं बघा. गरुड पुराणानुसार आत्मा मृत्यूनंतर तेरा दिवसांपर्यंत आपल्या प्रियजनांमध्येच राहते. ती कधी आईकडे, कधी पती पत्नीच्या जवळ, कधी मुलांकडे, ज्या ज्या जागी तिच्या आठवणी आहेत तिथे तिथे भटकते. पण शेवटी ती त्या जागी किंवा व्यक्तीकडेच खेचली जाते जिथे तिचे मन सर्वाधिक अडकलेले असते. उदाहरणातून समजून घेऊया, एक आई जी आपल्या लहान मुलाला सोडून गेली असेल, तिची आत्मा वारंवार त्या मुलाच्या स्वप्नांमध्ये प्रकट होऊ शकते.
एक पत्नी जी आपल्या पतीची सेवा करू इच्छित होती पण वेळेपूर्वीच मृत्यू झाला, ती आत्मा पतीच्या दुःखाला जाणवत असते असते त्याच्या वेदना अनुभवते. एक वृद्ध जो आयुष्यभर आईच्या मायेचा शोध घेत होता, त्याच्या मृत्यूनंतर आत्मा आईच्या शोधात असतो. निष्कर्ष काय आहे की मृत्यूनंतर आत्मा आई, मुलं किंवा पती पत्नी ह्यांपैकी त्याच व्यक्तीकडे खेचली जाते जिच्याशी सर्वात खोल भावना, प्रेम, मोह, दुःख किंवा मग अधुरी इच्छा जोडलेली असते. जिथे भावना खोल असतात, आत्मा तिथेच खेचली जाते, नाते कोणतेही असो. मंडळी, जर ही आत्म्याची गूढ व भावनिक यात्रा तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रियजनांसोबत नक्की शेअर करा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की अशाच सत्यांनी तुमचं जीवन प्रकाशमय व्हावं तर प्रेमाने बोला जय श्री हरी विष्णू. धन्यवाद.